DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
नाव सांगा.
माझं नाव भाग्यश्री रवींद्र बडदे.
उज्जैन यात्रेबद्दल महिलांमध्ये काय चर्चा आहे?
अ, उज्जैन अ, ही ट्रिप एकदम छान झाली तीन दिवसाची. म्हणजे अजिबात असं काही वाटलंच नाही, एकदम घरच्यासारखंच वाटलं. आणि ट्रिप पण एकदम छान झाली, म्हणजे सोय पण एकदम व्यवस्थित झाली. म्हणजे ज्योतिताई एकदमच सगळ्या महिलांसाठी म्हणजे त्या भरपूरच अ, लढून येतात म्हणजे असं.
ज्योतिताईंचा ठिकाणी विजयाचा आपल्याला विश्वास वाटतो का?
हो, वाटतो, विश्वास वाटतोय. म्हणजे त्यांच्या एवढ्या ह्याच्यावरून असं वाटतंय की त्यांनी भरपूर म्हणजे सपोर्ट वाटतोय सगळ्यांचा.
रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटामधून या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाच्या इच्छुक उमेदवार सौ ज्योतिताई मानसिंग पाचुंदकर यांच्या माध्यमातून उज्जैन यात्रेच्या पहिल्या टप्प्याच्या या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर आपण या यात्रेच्या निमित्ताने काही यात्रेकरूंसोबत चर्चा करणार आहे. पहिलं आपलं नाव सांगा.
फक्कड बबन खतकर. उज
आपल्याला या ठिकाणी यात्रा यात्रेला आपण या ठिकाणी निघालेला आहात. आपल्याला यात्रा यात्रा आपली या ठिकाणी कशा पद्धतीची सोय केलेली आहे?
चांगल्या पद्धतीने सोय झालेली आहे. सर्वजण आम्ही ज्योतिताईच्या पाठीमागं उभे आहे.
यात्रेकरूंमध्ये ज्योतिताईंबद्दल या ठिकाणी काय चर्चा आहे?
ज्योतिताई भरपूर मताने विजय होतील असे सर्वांची इच्छा आहे.
पहिलं आपलं नाव सांगा.
कोमल सुनील सोनवणे.
ज्योतिताईंनी या ठिकाणी कशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे यात्रेचं?
खूप भारी नियोजन केलेलं आहे, नाश्त्यापासून जेवणापर्यंत.
या ठिकाणी महिलांमध्ये ज्योतिताईंबद्दल काय चर्चा आहे?
आम्ही तुमच्या पाठीशी आहे, तुम्हीच निवडून येणार, आम्हाला अशी अ, इच्छा आहे.
आहे आपल्याबरोबर बोलण्यासाठी तरुण मतदार आहेत, काही आता पहिल्यांदा मतदान करणार आहेत व काय या ठिकाणी दुसरं इलेक्शन आहे. तर आता तुम्ही यावेळेस पहिल्यांदा मतदान करताय,
हा, पहिल्यांदा मतदान.
या ठिकाणी यात्रेचं कशा पद्धतीने नियोजन झालं?
अ, एक नंबर नियोजन होतं. जेवणा खावण्याची एक नंबर सोय होती अ, आणि स्लीपर बसमध्ये पण एकदम चांगलं नियोजन होतं.
तरुणांमध्ये काय ज्योतिताईंबद्दल काय चर्चा आहे?
तरुणांमध्ये ज्योतिताईंबद्दल चांगली चर्चा आहे आणि ज्योतिताई अ, बहुमताने निवडून येतील अशीच चर्चा आहे.
आपलं नाव?
ओंकार सोनवणे.
आपण या ठिकाणी दुसऱ्यांदा मतदान करताय,
हो, बरोबर, दुसऱ्यांदा मतदान करतो.
यात्रेत चांगली या ठिकाणी सोय झाली का?
सो एक नंबर होती यात्रेमध्ये. यात्रा खूप सुखरूप झाली. ज्योतिताईंनी चांगलं नियोजन केलं होतं.
युवकांमध्ये काय चर्चा आहे ज्योतिताईंबद्दल?
युवकांमध्ये ज्योतिताईंबद्दल चांगली चर्चा आहे. बहुमताने निवडून येतील असे आम्हाला विश्वास आहे ज्योतिताईंबद्दल.
अजून काय युवक आपल्याशी संवाद साधणार आहेत. आपलं नाव?
प्रत्युष बडदे.
यात्रा कशी झाली?
एकदम सुखरूप आणि चांगली.
सगळ्या सुविधा पुरवल्या,
हो.
काय चर्चा आहे ज्योतिताईंबद्दल?
ज्योतिताईंबद्दल चांगली कामं आहेत त्यांची गावात, प्रत्येक गावात, त्याच्यामुळं कल तरी ज्योतिताईंकच दिसतोय.
विश्वास वाटतो विजयाचा?
हो, शंभर टक्के.
निवडून येते.
हो.
तर हे होते सर्व नवीन मतदार. याच्यात काय नाही, दुसऱ्यांदा मतदान करणार काय या ठिकाणी पहिल्यांदा मतदान मतदान करणार आहेत. तर एकंदरीत सर्वांनी या ठिकाणी आपापल्या.